पवित्र रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर जमाते इस्लामी हिंद धाराशिव शाखेच्या वतीने शुक्रवारी तारीख पाच एप्रिल रोजी आयोजित ईद ए मिलान या विशेष कार्यक्रमात धर्म, समाज आणि मानवतेविषयी सकस विचारांची देवाणघेवाण झाली. जिल्हाभरातून आलेल्या नागरिकांची मोठी उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रमात माता भगिनींचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमाते ए इस्लामी हिंद संघटनेचे शहराध्यक्ष सज्जियोद्दीन शेख हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून उस्मानाबाद कळंब मतदारसंघाचे विद्यमान आमदार कैलास पाटील, सद्भावना मंचचे अध्यक्ष धर्मवीर कदम, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश बोधले महाराज, आळंद व उस्तुरी विरक्त मठाचे मठाधिपती तथा लिंगायत धर्मगुरू कोरणेश्वर स्वामी यांच्यासह कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर सय्यद रफिक पारनेरकर आदींची विशेष उपस्थिती होती. आयोजकांच्या वतीने सर्वांचा यथोचित सन्मान करून मुख्य कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रसंगी अनेकांनी विविध मनोगते व्यक्त केली. यामध्ये धाराशिव येथील ज्येष्ठ विचारवंत धर्मवीर कदम यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवत सांगितले की शिवरायांनी कोणताही धर्म नाकारला नाही. त्यांनी सर्व धर्मियांना एकत्र घेऊन स्वराज्याची उभारणी केली. आजच्या काळात त्यांचे विचार आपल्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. लिंगायत धर्मगुरू कोरणेश्वर स्वामी यांनी सुफी संत परंपरेचा गौरव करत सांगितले, सुफी परंपरेतून मानवतेचा खरा अर्थ समजतो. मशीद आणि मदरसा म्हणजे केवळ नमाजचा मार्ग नाही, तर एक सामाजिक शाळा आहे. कुराणामध्ये माणुसकीचा गाभा आहे, तो समाजात पोहोचवण्याची आज नितांत गरज आहे. प्रकाश बोधले महाराज म्हणाले, जसे विविध शाळा असतात पण अभ्यासक्रमाचा उद्देश एकच असतो, तसेच सर्व धर्मांची पूजा पद्धती वेगळी असली तरी अंतिम ध्येय माणुसकीचा प्रसार करणे हेच आहे. विशेषतः महिलांचे योगदान समाज घडवण्यासाठी अनमोल आहे, ते समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी समाजातील वाढती धर्मांधता यावर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, आज अठरा ते पंचवीस वयोगटातील धर्मांधता पसरवण्याचे षडयंत्र सुरू आहे. अशा वातावरणात सुफी विचारच संयम आणि समतेचा मार्ग दाखवू शकतो. विधानसभेतही मूळ प्रश्नांपासून लक्ष हटवण्यासाठी धार्मिक विषयाचं गैरराजकारण केलं जातं. प्रख्यात विचारवंत तथा कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर सय्यद रफिक पारनेरकर यांनी संत तुकोबारायांच्या अभंगाचा दाखला देत सांगितले की तुकोबांनी सांगितले विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म म्हणत सर्वत्र देव पाहिला. धर्माचा हेतू माणूस घडवणे आहे. जसा डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यासाठी कॉलेज लागतं, तसंच नीतिमूल्यांनी चालणाऱ्या समाजासाठी धर्म आवश्यक आहे. धर्म कधीच दंगली घडवत नाही, तो माणसाला योग्य दिशा देतो. कार्यक्रमाच्या समारोपानंतर सर्व उपस्थितांसाठी गुलगुले, भजे आणि शिरखुर्मा यांची खास मेजवानी ठेवण्यात आली होती.
या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील जवळचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यात लिंगायत सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष देवराज संगुळगे, ए I S F या विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष लखन भोंडवे, मराठा सेवा संघाचे श्याम नाईक नवरे, आबा अडसूळ, नानासाहेब बोराडे, नामदेव वाघमारे यांच्यासह शहर परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबलाल तांबोळी यांनी तर प्रास्ताविक सिकंदर पटेल यांनी करत कार्यक्रमाच्या उद्देशाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे आभार रज्जाक शेख यांनी मानले, तर यशस्वी आयोजनासाठी अराफत काझी, आयाज सिद्दीकी, मुस्ताक पिरजादे, रियाज शेख, साबिर शेख, सलीम मनियार, तौफिक शेख, खुशकर शेख, एस I O या संघटनेचे निहाल पटेल व त्यांची संपूर्ण टीम या सर्वांनीच विशेष परिश्रम घेतले. धार्मिक समजुती आणि मानवतेचा संदेश देणारे असे उपक्रम समाजात एकात्मतेचा दीप प्रज्वलित करतात, हे या कार्यक्रमातून अधोरेखित झाले. समाजामध्ये प्रेम, सहिष्णुता आणि सामंजस्य वाढवायचा असेल तर केवळ सणांच्या साजऱ्यापुरत्या नव्हे, तर विचारांच्या देवाणघेवाणीचाही सण अशा कार्यक्रमाच्या रूपाने साजरा व्हायला हवा. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.